ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. घोसरवाड येथे शेतजमिनीच्या वादातून धक्काबुक्की करत विनयभंग, दोन पीडित महिलांची परस्पर विरोधी फिर्याद, 29 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. घोसरवाड तालुका शिरोळ येथील शेती गट क्रमांक 109च्या वादातून दोन्ही गटातील महिलांना शिवीगाळ करत धक्काबुक्की करून विनयभंग केल्याप्रकरणी दोन पीडित महिलांनी परस्पर विरोधी दोन्ही गटातील 29 जणांविरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दरम्यान मायाप्पा सत्याप्पा पुजारी, सागर शिवराम पुजारी, सिद्धाप्पा पुजारी, रावसाहेब शिवराम पुजारी, शिवाजी अण्णा पुजारी हे एका गटातील तर दुसऱ्या गटातील ओंकार हल्लाप्पा पुजारी, हल्लाप्पा लक्ष्मण पुजारी, आप्पासो रामचंद्र पुजारी सर्व राहणार घोसरवाड या 9 जणांना पोलिसांनी अटक केली. घोसरवाड येथील शेत गट क्रमांक 109 पीडित महिलेच्या मालकीचे असून शनिवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास 19 संशयित आरोपींनी शेत आमचं आहे, तुझा काय संबंध अशी दमदाटी करून शिवीगाळ करत धक्काबुक्की करून विनयभंग केल्याप्रकरणी संशयित आरोपी मायाप्पा सतू पुजारी, सत्याप्पा सिद्धू पुजारी, रावसाहेब शिवराम पुजारी, सुखदेव अण्णाप्पा पुजारी, सागर शिवराम पुजारी, सिद्धा सत्याप्पा पुजारी, तुकाराम बाळू पुजारी, सुरेश सत्तू पुजारी, सावित्री अण्णाप्पा पुजारी, रुक्मिणी रावसाहेब पुजारी, रुपाली सागर पुजारी, कल्लवा सत्तू पुजारी, रुपाली सुखदेव पुजारी, तायव्वा मायाप्पा पुजारी, कावेरी सुरेश पुजारी, छाया तुकाराम पुजारी, छकुली तुकाराम पुजारी, संतोष संगपाळ सर्व राहणार घोसरवाड, मंगल बिरू बत्ते राहणार रेंदाळ तालुका हातकणंगले, गीता मारुती अकिवाटे राहणार हेरवाड तालुका शिरोळ या 20 जणांविरुद्ध पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर शेती गट क्रमांक 109 मालकी असणाऱ्या पीडित महिलेच्या गटातील 10 संशयित आरोपींनी विरुद्ध असणाऱ्या पीडित महिलेच्या घरात सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास घुसून महिलेला आणि तिच्या पतीला शिवीगाळ करून धक्काबुक्की करत पीडित महिलेचा विनयभंग केल्याची फिर्यादीत म्हटलं आहे. या प्रकरणी हल्लाप्पा लक्ष्मण पुजारी, सावित्री हल्लाप्पा पुजारी, ओंकार हल्लाप्पा पुजारी, आप्पा रामू पुजारी, कल्पना आप्पा पुजारी, महादेवी मारुती पुजारी, म्हाळू आप्पा पुजारी, नागबाई रामू पुजारी, शीला म्हाळू पुजारी, मारुती गमू पुजारी सर्व राहणार घोसरवाड यांच्या विरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.